गोरखधंदा शब्दावर बंदी करिता वैदर्भीय नाथ समाज संघाचे अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना अकोला जिल्हाधिकारी मार्फत निवेदन देण्यात आले. निवेदनामध्ये नाथ संप्रदायात पवित्र असलेला गोरखधंदा हा शब्द अनुसूचित प्रकाराबाबत वापरण्यावर शासकीय स्तरावर बंदी बोलण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी वैदर्भीय नाथ समाज संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोरखधंदा हा शब्द आज रोजी social media, print media, electronic media यामध्ये अनैतिक कृत्यासाठी, चोरी चपाटीसाठी, मोठमोठ्या घोटाळ्यासाठी शीर्षक म्हणून वापरतात. आणि हा जो गोरखधंदा शब्द आहे हा आमच्या नाथ संप्रदायात अतिशय पवित्र समजला जाणारा, मानला जाणारा शब्द आहे. कारण गोरखधंदा म्हणजे नाथ संप्रदायामधले योगी जे आभूषणे, अलंकार प्रदान परिधान करतात, त्यामध्ये धंदारी नावाचा एक प्रकार असतो, जो की गोलाकार नाण्यासारखा असतो, त्याला बारीकसं छिद्र असते आणि त्या छिद्रामधून आज खूप मोठा जाड धागा असेल, कवडी असेल, ही आमची योगी मंडळी काढतात. आणि गोरखनाथांच्या ह्या रहस्यमय क्रियेला गोरखधंदा असे म्हणतात. आणि या शब्दाचा दुरुपयोग सद्यस्थितीमध्ये संपूर्ण प्रसारमाध्यमांवर चालू आहे आणि याच्या विरोधात आम्ही हे एक दिवसीय धरणे आंदोलन ठेवलं आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांना सदर गोरखधंदा या शब्दावर बंदी घालण्याकरिता शासनानं परिपत्रक काढावं, जेणेकरून याला पायबंद बसेल, या मागणीसाठी आम्ही इथे धरणे आंदोलन केलं आहे. त्यांना लवकरच निवेदनसुद्धा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवणार आहोत. आणि जर अशा प्रकारचं परिपत्रक म्हणा किंवा गोरखधंदा या शब्दावर बंदी घालण्याबाबत GR जर निघाला नाही तर निश्चितपणे या धरणे आंदोलनाचं स्वरूप बदलून उग्र आंदोलनातही होऊ शकते, हे मी आपणाद्वारे शासनाला सांगू इच्छितो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.